Audio Jungle.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई येथे नव्यानं बनवलेल्या वर्ग खोलीची उद्घाटन समारंभ संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी बार्शी तालुक्यातील रुई या गावी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नव्यानं बांधलेल्या खोल्यांचे उद्घाटन प्रमुख पाहुणे माननीय शिक्षण अधिकारी सोलापूर कादर शेख, बालाजी नाटके साहेब गट शिक्षणाधिकारी बार्शी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून विशाल काळे साहेब विस्तार अधिकारी उपळे, शशिकांत चव्हाण साहेब केंद्रप्रमुख गौडगाव आणि वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या आवारात वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी गौडगाव बीट अंमलदार आलाट साहेब, वैराग पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाचे कोलते साहेब, नाना खडसे, चक्रधर भोसले, औदंबर भोसले, सुरेश घोडके, सुदर्शन चव्हाण, प्रशांत घोडके, दिवेश कापसे, सिद्धेश्वर माळी पोलीस पाटील, बालाजी चाबुकस्वार, प्रकाश ठोकर सर, ओमकार केंदे, दत्ता भोसले केंद्र प्रमुख घोडके सर, डुरे मॅडम, विलास काळे, आयोजक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती रुई, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, ग्रामपंचायत रुई येथे विविध संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी व पालक, तरुण मंडळ, समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.